एकीकडे देशात आणि राज्यात शिवसेना भाजपची युती असली तरी अंबरनाथमध्ये मात्र याच दोन्ही पक्षांमध्ये श्रेयवादाच्या लढाईत रस्त्याचं काम अडकून पडलंय आणि त्याचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. अंबरनाथच्या कानसई परिसरात तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला होता. अंबरनाथ नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांच्या हस्ते या कामाचा शुभारंभ करण्यात आला होता. शिवसेनेच्या माजी नगरसेविका ज्योत्स्ना भोईर आणि चंद्रकांत भोईर यांच्या प्रयत्नातून या रस्त्याचं काम सुरू झाल्याची बॅनरबाजी देखील करण्यात आली होती. मात्र भोईर कंपनी आमदार किणीकरांच्या गटातली असताना त्यांनी वाळेकरांच्या पत्नीच्या हस्ते कामाचा शुभारंभ केल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. आता हा रस्ता कॉन्क्रीटचा होऊन नागरिकांची गैरसोय दूर होईल असं वाटत असतानाच भाजपच्या माजी नगरसेवकानं हा माझा प्रभाग असल्याचं सांगून कामाला विरोध केला. त्यामुळे रस्त्याचं काम मागील दोन महिन्यांपासून अडकून पडलंय. गेल्या अनेक दिवसांपासून हा रस्ता खोदलेल्या अवस्थेत असल्यानं नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. विशेष म्हणजे अडीच कोटींच्या या रस्त्याची वर्क ऑर्डर भलत्याच कंपनीच्या नावावर असताना रस्ता बनवण्यासाठी दोन ठेकेदारांमध्ये शीतयुद्ध सुरू असल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. या रस्त्यावरून आधीच सेना आणि भाजपमध्ये सुरू असलेल्या श्रेयवादाच्या लढाईत आता मनसेनं देखील उडी घेतली आहे. नागरिकांना होणाऱ्या त्रासाचं कारण पुढे करून मनसेनं येत्या दोन दिवसात रस्त्याचं काम सुरू करण्याची मागणी पालिकेकडे केली आहे.
गेल्या दोन तीन दिवसापासून नागरिक सतत आमच्या शी संपर्क साधत होते. गेल्या एक महिन्यापूर्वी रस्ता खोदून ठेवला होता आणि तो रस्ता अर्धवट अवस्थेत होता आणि त्यामुळे नागरिकांचे अतोनात हाल होते. ना तिथे फायर ब्रिगेड येऊ शकत, ना मेडिकल इमर्जन्सीसाठी ॲम्ब्युलन्स येऊ शकत. उद्यापासून शाळा सुरू होत आहेत तर मुलांना येण्या जाण्याची खूप हाल होत आहेत. अशा परिस्थितीत अधिकाऱ्यांशी वारंवार संपर्क साधतोय पण ते काही रिस्पॉन्स देत नाही. त्यामुळे आज आम्ही मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांना आम्ही काही आमच्या सूचना होत्या त्या सूचना त्यांच्यासमोर मांडल्या. त्यानुसार त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की उद्यापासून का या कामास सुरुवात करण्यात येणार आहे.
मनसेच्या आंदोलनानंतर दोन दिवसात रस्त्याचं काम सुरू करण्याची तयारी पालिका प्रशासनानं केली आहे. रस्त्याच्या कॉन्क्रीटमध्ये आपल्या मतांचं बळकटीकरण करण्याचा प्रयत्न सेना भाजपनं केला, मात्र दोघांच्या भांडणाचा तिसऱ्यालाच फायदा अशी परिस्थिती इथे निर्माण झाली आहे. या सगळ्यात सामान्य नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय आणि याच त्रासाचा बदला आगामी नगरपालिका निवडणुकीत नागरिक मतांच्या रूपानं नक्कीच घेतील. Kiran Sase, news update, Ambernath.